सांगलीच्या तासगावात महिलांनी दारू आणि गांजा विक्रीचा अड्डा उद्ध्वस्त केलाय. पोलिसांकडून वारंवार कारवाई होऊन सुद्धा हा अड्डा सुरूच होता. माहिती मिळताच गावातील महिलांनीच धाड टाकून मठाच्या नावाखाली सुरू असलेला हा प्रकार उघड केलाय. का झाल्या महिला आक्रमक, कसा केला त्यांनी हा अड्डा उद्ध्वस्त, पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
सांगलीच्या तासगावातल्या वडगाव लगतच्या द्राक्षाच्या बागेतून हा साठा परिसरातल्याच रणरागिणींनी समोर आणलाय. या द्राक्षाच्या बागेत असलेल्या एका मठामुळं अनेक संसार उद्ध्वस्त झाल्याचा राग या महिलांच्या मनात ठसठसतोय. घरातला कर्ता पुरुष या अंमली पदार्थांच्या आहारी गेल्यामुळं अनेकींच्या वाट्याला दररोज अमानुष मारहाण आणि उपासमार येते. संसाराची डोळ्या देखत होत असलेली राख रांगोळी पाहून अनेक जणींच्या घशाखाली घास उतरत नाहीये.
जायचं घरात मारहाण खा खायचं त्यांचं, जेवायला पोटाला मिळत नाही, काय नाही, असंच आम्ही बसायचं.
या सगळ्याला जबाबदार असलेली ही द्राक्षाची बाग विजय पाटलाची आहे. या बागेतच एक झोपडी थाटत रामकृष्ण हरी मठाची स्थापना करत विजय पाटील स्वतः मठाधिपती झाला. आसपासच्या परिसरातल्या भाविकांची कायम इथं वर्दळ असायची. दर्शन घेऊन मठाधिपतींच्या इच्छेनुसार दक्षिणा दिल्यानंतर भाविकांना त्यांच्या मनाजोगा प्रसाद मिळायचा. प्रसाद म्हणजे चक्क गांजा आणि दारू मिळायची. निवांत गारव्याला बसून प्रसाद ग्रहण करण्याची सोय सुद्धा मठाधिपती करायचे. इथल्या प्रसादामुळं भाविकांच्या घरी वाद व्हायचे. अनेकांचं आरोग्य धोक्यात आलं तर कित्येकांना अपघाती मृत्यू आला. त्यामुळं अनेक भगिनींचं कुंकू पुसलं गेलं. या सगळ्या अप्रिय घटनांमुळं वैतागलेल्या महिलांनी एकी दाखवत अखेर या तथाकथित मठावर हल्लाबोल केला. महिलांच्या या हल्ल्यापुढं टिकाव लागणं शक्य नसल्याचं पाहून स्वयंघोषित मठाधिपतींनी काढता पाय घेतला.
जोपर्यंत एस पी ऑफिसला हे सगळं कळत नाही, त्यांना येऊन पकडून नेत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही.
रणरागिणींच्या या आक्रमक पवित्र्याची माहिती पोलिसांना मिळताच ते पोहोचले. मठाच्या सांदी कोपऱ्यातनं ताब्यात असलेला प्रसाद जप्त करत गुन्हाही नोंदवण्यात आला.
ती तासगाव पोलीस ठाण्यामध्ये यापूर्वी दारू विक्रीबाबत तीन गुन्हे नोंद आहेत. आज सदर गावातील महिलांनी त्या ठिकाणी दारू विक्री करत असताना जाऊन त्याच्या झोपडीची झडती घेतली. त्यावेळी पोलिसांनीही जाऊन त्यानंतर त्याची पाहणी केली असता सदर इसम तिथून पळून गेलेला आहे. त्या ठिकाणी दारू साठा मिळून आलेला आहे. त्याच्यावरती पोलीस ठाणे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
महिलांच्या या छाप्यामुळं देवाधर्माच्या नावाआडून सुरू असणारा अंमली पदार्थ विक्रीचा गोरखधंदा उघड झालाय. या एकी आणि दृढनिश्चयाच्या दबदब्यामुळं पुन्हा या परिसरात असा अड्डा सुरू होणार नाही याचं कौतुकही होत आहे. या रणरागिणींच्या लढाईला पुढारी न्यूजचा सलाम. सांगलीहून स्वप्नील पाटीलसह रशीद इनामदार, pudhari news.